या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची.
नाशिक ग्रामिण मालेगाव पवारवाडी पोलिसांची मोठी कारवाई. ४ आरोपींच्या मुसक्यावर तब्बल ३० लाखांच्या ५२ दुचाकी जप्त. मालेगाव शहरात वाढत्या मोटरसायकल चोरीला आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या निर्देशानुसार विशेष मोहीम राबवण्यात आली. अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग सिंधू आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे ही धडक कारवाई केली आहे. पोलिसांनी सापळा रचून शेख सारिक उर्फ साया, मोहम्मद शादाब उर्फ सिरिया, मुदस्सीर अहमद या तिघांना अटक केली. चौकशीत त्यांनी चोरीची कबुली दिली. त्यांच्याकडून पुढील आरोपी शफीकुर रहमान उर्फ शफीक टकल्या याचाही सहभाग उघड झाला. या टोळीने पवारवाडी, मालेगाव तालुका, नांदगाव, येवला, देवळा, अमळनेर, नाशिक शहरातील इंद्रनगर व भद्रकाली, भिवंडी, वजिराबाद अशा अनेक ठिकाणांवरून दुचाकी चोरी केल्याचे स्पष्ट झाले. पोलीस पथकाच्या उत्कृष्ट कामगिरीत एकूण ५२ दुचाकी जप्त, किंमत तब्बल ३० लाख रुपये. वृत्तसंकलन गोपाल सोनवणे, मालेगाव.